आपण भारतभूमीमध्ये राहतो, संतांच्या भूमीमध्ये. संतांचे विचार जगण्याचा मूलभूत प्रश्नांची उत्तर शोधण्यास आजही मदत करते. माणसाने संकटातून मार्ग कसा काढायचा याची दिशा संत साहित्य देत राहते. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी 1935 मध्ये गुरुकुंज आश्रमची स्थापना केली. खंजिरी भजन हा प्रकार त्यांच्या प्रबोधनाचे वैशिष्ट्य होते. त्या काळामध्ये तुकडोजी महाराज हे नशाबंदी मंडळाचे संस्थापक राहून गेले. त्या काळामध्ये जेवढी व्यसनमुक्ती साहित्य निर्मिती झाली ना, तितकी जगभरात इतरत्र कुठेही झाली नसल्याचे मत अनेक साहित्यिकांनी व्यक्त केले आहे. संतांनी व्यसनांवर मांडलेले विचार फार महत्वाचे आहेत. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, ए मानव सुन ले बात, व्यसन को छोड़ दे सारे, तेरा और बढ़ेगा नाम, प्यारे कर नेकी से काम, व्यसन को छोड़ दे सारे. शराब गांजा पीकर किसने जीवन सफल बनाया, खाक किया तन को धन को आखिर दुर्गति पाया रे. लाखों का बिगड़ा ठाट, उतर गए यमराज के घाट, व्यसन को छोड़ दे सारे. तर तिकडे संत कबीरदास म्हणतात, गांजा दारू मत पी यारो, आकल गुंग हो जाती, अपने पल्लो का दाम खर्च कर मुंह में मक्खिया जाती. तंबाखू ओढीन काढील जो धूर, बुडेल ते घर येणे पापे, संत तुकाराम महाराज म्हणून गेले. तर संत गुरु नानक देखील सांगतात की ऐसे पेय का सेवन मत करो जिसके कारण बुद्धि भ्रष्ट हो जाए, उदर में विकार उत्पन्न हो, अपने और पराये में भेद ना जान सके और मालिक से धक्के खाए. या सगळ्या संत महात्म्यांनी व्यसनांपासून दूर राहण्याचा सल्ला आपल्याला दिलेला आहे. व्यसनांचे अपाय त्यांनी त्यांच्या वाणीतून, अभंगातून, गाथेतून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे.